गेल तर गेल, नाही तर राहिलं शाळेला.
हा, राहिलं, राहतच होत.
राहतच.
शिकायचंच नाही, जायचंच नाही तेवढं.
हम्म.
मारलो उडीवरून, बरोबर भिजला ती चाक.
तर मी पीठ आणतो, इथेच आपला स्वयंपाक करू जेवायचा. हे धर मागे ठेव. काढा मामा रस, थंडगार चांगलं काढा एकदम. छान आहे. आपल्या गावापासून एक दीड किलोमीटरवर आहे.
तर आत्ता रस घेऊन शेताकडे जाऊ, चला.
हे धर मागे ठेव. आमच्या अण्णा इथं शेंगा तोडायला आता.
मला सांगतो आता डब्याचं.
कितवा टोपलं तोडला होता ही?
हा, पहिलंच आहे की तो टाका.
कितवा टोपलं ही केला? पहिलेच आहे का?
एवढे येलं तेवढे येलं, हे एवढे येलं हे पंच.
हम्म, एवढे येलं तोडलाव का? एवढे सगळे तुम्ही एकट्यान तोडलाव?
हा हा,
एकट्यान तोडला एवढे? अरे बापरे,
ताटून गेला ना आता काय बापरून फिरू.
<laughs> ताटून गेला का?
हम्म, खडी बसून खडी बसून रोज निजून सवय.
हा हा हा. आमच्या अरिष्टाने इथं चूल मांडली की तर मी पीठ आणतो, इथंच आपला स्वयंपाक करू जेवायचा. करूत का जेवायचा स्वयंपाक आपला इथंच? बनवता येते का तुला भाकरी?
आजीला बनवता येते.
भाजलो का
मम्मीला जिला येते का? तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
प्रवीण माने आहे. तू
कोण आहे की पोरगा ना
तुम्हाला पोवायला शिकायला एखादा जीव गेला का?
पडलं की असं लाटाचा होत्या.
हा
इकडं इकडं पांढरांना आणि सोपानांना धरावं लागतो.
हा.
आबाचा बाबा आणि संजयचा बाबा आणि वरी सुधाचा बाबा धरावा लागतो तो दाव्यानं. तिघ तिघ होऊन शिकू देत.
शिकलोच का नाही मग पोवायला?
हा, पहिली ना तर येते आहे.
आता येते का? म्हणजे काय राहते बगाड म्हणजे?
बगाड म्हणा ते मोठ ओढायचं त्याच्यावर.
हा
गिरकाच धरा की बैलाला असं मोठी ओढ मोठ ओढत नाही तो मारतो खाली आणि इथंच पाणी मारतो.
हा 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 भिंगरी. <laughs>
बाबरदानं म्हटलं, बाबरदा म्हणा नरसिंहदादाचा बाबा तो तवा पाडवा होता, पाणी खाली खोल होत.
हम्म. हम्म.
पाच हा वाट्याचा पहिलं ते खोबरं खारकाचे हार राहत होती
हम्म. पाडव्याला.
पाडव्याला. पुन्हा साखर निघाली.
हम्म.
पाच वाट्याचा हार देतो तुला म्हटला.
हम्म.
हम्म.
मारलो उडीवरून, बरोबर भिजला ती चाक.
<laughs> अरे बापरे.
असं कळता बघत बसवणाऱ्याला भिजवतो तुम्ही पाणी उडवून.
कडत बसणाऱ्याला असं करून मारलो उडी की तिथं पाणी, मी जिथून उडी मारला तिथं पाणी येत होतं, एवढं पाणी उडवायला येत होतं.
मला निब्बर शिकलो पुन्हा पोहायला, पुन्हा निब्बर शिकलो
हा
मग
पोहायला.
हा
तुम्हाला शिकवायला बी एक जण मेलत मग. <laughs> हम्म.
मोठे भाऊ.
आम्ही शाळा जात होतो, असं पोरं येऊ लागतो, पोहायला येत होतो एकाला,
हम्म.
हम्म.
ते शेंदाचं होतं तिथं राहत होत. मग ते शेवाळा येते की असं मोठ आणून पाणी खाली गेलं. मग येत येत आंघोळ करावं नेली घेऊन येता आंघोळा, उगच कुठल्या फेरीत आंघोळ करा, शिकायचंच नाही.
हम्म.
मग असं मग ते पोहणा येऊन शिकलं, पाऊल आल्यावर असं इकडं पोहत गेलं आणि त्या कडाला हात धरलाय असं, त्या शेवाळ्याचा हात निष्ठला आणि बुड आलं.
हम्म. शेवाळ असलं. हम्म.
बुड आलं तर गुचक्याच खावलं पोहायला याचं पोरग.
हम्म. जाजून.
हा ते निष्ठे गेलं पाहुणं पाहुणं ते पुन्हा भोपळा बांधूनच शिकावं लागलं.
हम्म. हम्म. विद्या गेली का?
हा विद्या गेली तिची,
विद्या गेली.
विद्या इसरला गेली, इसरला करण्यासारखा.
इसरलंच त्यानं. एक बऱ्या बुडालं वरी आलं ते पुन्हाही बुडालं.
हा.
मग ते एक उसनाळ्याचं होतं ते डिगूचा बाप आपल्या चवळीचा शेजारी.
हम्म. हा.
मग त्यानं म्हटलं अरे मग बुडाली की कोडू म्हटलं आता. मग त्यानं जाऊन धरलं, घेतलं कडला.
हम्म.
तर पुन्हा भोपळा बांधूनच शिकावं लागलं पोहायला
पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
हम्म. आणि पवायचं इसरत नाही म्हणतात, पवायचं इसरत नाही म्हणतात.
हा
विसरत नसते एकदा शिकलं.
<laughs> बुड जात नाही म्हणते ते एक बरं शिकल्यावर.
हम्म. त्यानं लगेच इसरला.
तर ते आता आमच्या समोरची गोष्ट आहे.
कॉपी पास शिकलता काय गे. <laughs>
असलं सिनेमा बघत पडू.
पाच कर कर घे.
हम्म.
मग शिकायला निलंग्याला गेलो, निलंग्याहून पुन्हा निलंग्यात,
निलंग्यात शिकायला मुक्काम करत होतो.
हा निलंग्यात राहिलो तेवढंच पाचवी शिकलो, पाचवी सहावी सातवी निलंग्यात राहून शिक.
<laughs> हा. तवाची पाचवी म्हणजे आताच पार ग्रॅज्युएशनच्या पुढे झालं.
मग लय चांगलं होत.
हम्म.
तेव्हा दहावी झालं नोकरी होती.
हम्म.
प्रार्थना म्हणायला नंबर लागणार होता.
हम्म.
लागल ता
अरे बापरे, विनंती करून नग म्हटलो आणि टाइमवर हजर राहिलं.
जावं लागते.
हा हा, म्हणून
आम्ही कवा बी जायचं आणि कवा बी यायचं.
अर्ध्यातून जाऊन डपली मारून यायचं.
आणि प्रार्थना म्हटल्यावर दोन शिफ्ट मध्ये शाळा होती.
हम्म.
सकाळचे
सकाळी सातला भरत होती, हा बाराला बनवायची,
सात आणि बाराला.
हम्म.
बाराला भरून पाचला सुटायची.
हा.
मग आमचा नंबर ते बाराला भरून पाचला सुटायचा होता.
हम्म. हम्म.
आणि ती बाराची सुटलेली हे भरायची, दोन्हीची मिळून प्रार्थना होत होती.
हम्म. एकदाच.
हा मग गैरहजर कसं राहिलं होतं.
हम्म. <laughs> तिच्यामुळे नगच म्हणलो.
ह्याने मूडवर गेले तर गेले, नाही तर राहिलं.
हा
<laughs>
गेले तर गेले, नाही तर राहिले शाळेला.
हा राहिलं, राहतच होत,
राहतच.
शिकायचंच नाही जायचंच नाही तेवढं.
हम्म.